कागल ते निढोरी मार्गावरील वड्डवाडी जवळ तेंडुलकर वजनकाटा येथे काल दुपारी झालेल्या भीषण अपघातात अजय प्रकाश वायदंडे वय 19, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भरधाव वेगानं आणि निष्काळजीपणे वाहन चालवणाऱ्या अशोक लेलँड दुधाच्या टँकरनं टँकर क्रमांक GJ 21 Y 6180, Splendor motorcycle MH 09 GS 6574 याला समोरासमोर धडक दिल्यानं हा अपघात घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शुभम प्रकाश आकुर्डे वय 29, व्यवसाय सेंटरिंग ठेकेदार, राहणार पिंपळगाव खुर्द यांनी दिलेल्या तक्रारीनुसार टँकरचा चालक सुलेमान तस्लीम खान, राहणार महालक्ष्मी कॉलनी, जयसिंगपूर, मूळ राहणार सुलतानपूर, उत्तर प्रदेश याच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार अजय वायदंडे हे आपल्या मोटरसायकलवरून कामानिमित्त कागलच्या दिशेने जात असताना वड्डवाडी चौकात समोरून येणाऱ्या टँकर चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून विरुद्ध दिशेने गाडी घेतली. रस्त्यावरील खड्डा चुकवताना त्याने मोटरसायकलला जोराची धडक दिली आणि या धडकेत अजय वायदंडे गंभीर जखमी झाले असून डोक्यातून रक्तस्राव झाल्यानं त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. या अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात केली असून तपास कागल पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अपघातानंतर परिसरात काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. कागल पोलिसांनी टँकर जप्त करून पुढील तपास सुरू केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.